नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुणे mhada lottery दोन हजार पंचवीसच्या सर्व अर्जदारांसाठी दिलासादायक बातमी आहे. आनंदाची बातमी मी म्हणणार नाही आणि ती बातमी म्हणजे नऊ फेब्रुवारीला आचारसंहिता संपल्या संपल्या mhada दहा फेब्रुवारीला लॉटरीची सोडत काढणार आहे. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे, लोकांच्या तीव्र नाराजीला सामोरं जावं लागलं असतं. लोक इतके नाराज होते, ते माध्यमातून कुठे ना कुठेतरी व्यक्त होत होते आणि अर्जदार अक्षरशः वैतागले होते. आता ही आनंदाची बातमी नाही म्हणू शकत, कारण आपण सहा महिने वाट बघितलेले आणि सहा महिने वाट बघून सुद्धा ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांच्या पैशावरती व्याजाचं काय, हे सुद्धा कुठे mhadaने डिक्लेअर केलेलं नाही. त्यामुळं मी नाराज आहे आणि माझ्यासारखे असंख्य अर्जदार नाराज असतील. ही अपडेट नवीन आलेली आहे. mhada वेबसाईटवरती जाऊन जर तुम्ही चेक केली housing dot mhada dot G O V dot in वरती, तर तुम्हाला हे माहिती पडेल दहा फेब्रुवारीला सोडत निघणार आहे आणि रिफंडची डेट सतरा फेब्रुवारी असं सांगितलेलं आहे. सतरा फेब्रुवारी नंतर ते ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांचे पैसे रिफंड देण्याची प्रक्रिया चालू ठेवतील. पण आता ते व्याजासकट देतील की नाही देतील यासाठी मात्र आपणाला थोडंसं विचारपूस करावी लागणार आहे. जर व्याजासकट दिलं तर खरंच खूप उत्तम निर्णय होईल mhadaतर्फे, नाही दिलं तर मात्र पुढच्या लॉटरीला mhadaला प्रतिसाद कमी येणार हे शंभर टक्के मी सांगून ठेवतो. कारण लोकांच्या पैशाला आणि लोकांच्या वाट बघण्याच्या प्रक्रियेला काही मर्यादा आहेत की नाही, संयम किती ठेवायचा असतो. जर तुम्हाला माहिती होतं निवडणुका लागणार आहे, त्या आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधीच तुम्ही जर निवडणुकीच्या आधीच जर तुम्ही हा निर्णय घेतला असता, सोडत काढली असती आणि जे जिंकणार आहेत त्यांना घरं आणि जे नाही जिंकणार आहेत त्यांना पैसे परत दिले असते तर खूप बरं झालं असतं आणि mhadaचा निर्णय लोकांना मान्य झाला असता. लोकांचा गेल्या वर्षी खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, पण आता लोक खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. आता mhadaने जे अनामत रक्कम आहे ते जर त्यांनी असं समजलं असेल की आपल्यासाठी फिक्स डिपॉझिट सारख्या ठेवी आहेत, आपण सहा सहा महिने निर्णय नाही घेतले तर लोक अर्जदार आपल्याला प्रतिसाद देतील, तसं नाही आहे. त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच प्रमाणात मी लोकांचे कमेंट बघतोय की त्यांनी व्याजाने पैसे काढलेले आहेत, कोणी क्रेडिट कार्डने पेमेंट मारले, कोणी लोकांकडून उसने घेतलेले आहेत, दागदागिने ठेवलेले आहेत, असे मला कमेंट्स आहेत. जर हे असे कमेंट्स येत असतील तर म्हणजे सहा महिने ते पैसे दुसऱ्यांकडून घेऊन त्याचं व्याज भरत असतील तर mhadaने नक्कीच शंभर टक्के त्यांना, जर जे कोणी mhada lottery जिंकणार नाहीत त्या अर्जदारांना ते अनामत रक्कम देत असताना काही स्वरूपात व्याजासकट दिले पाहिजेत, असं तर माझं शंभर टक्के म्हणणं आहे. ह्यावर mhada नक्की विचार करेल आणि चांगला निर्णय घेईल असं मला वाटतंय. जे mhada lottery जिंकणार आहेत त्यांची प्रक्रिया पुढे सुरू होणार आहे. त्यांना पुढच्या प्रोसेससाठी बरेच डॉक्युमेंट्स कलेक्ट करावे लागणार आहेत. कोणाकडे पैसे असतील, कोणाकडे नसतील, त्यांनी बऱ्याच प्रमाणात पैशाची जमवाजमव करावी लागणार आहे. बँकेचे लोन असो, इतर डॉक्युमेंट्स असो, प्रत्येक गोष्टीची त्यांनी अभ्यास करून व्यवस्थित डॉक्युमेंट्स तयार करावे लागणार आहेत. कागदोपत्री सगळे व्यवहार व्यवस्थित करावे लागणार आहेत आणि त्याच्यासाठी जी काही माहिती लागणार आहे मी तुम्हाला तुमच्या वारंवार पुढच्या व्हिडिओमध्ये देत राहीन. कोणालाही काही अडचण आलीच तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. मी त्याच्या सगळ्या प्रत्येक एका ना एका क्वेश्चनचं, एका ना एका प्रश्नांचं तुमचं मी उत्तर देत राहणार आहे. तुम्ही मला संपर्क करू शकता. माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता पाहूया, नऊ फेब्रुवारी म्हणजे सोमवारी आचारसंहिता संपणार आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची. त्यानंतर पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील हे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटणार आहेत आणि ती आणि ती पुणे म्हाडा लॉटरीची सोडत कधी काढायची याची वेळ निश्चित करण्याची मीटिंग असणार आहे. आता दहा फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे. दोन लाख पंधरा हजाराहून अधिक अर्जदार याची वाट बघत आहेत आतुरतेने. परत एकदा माझी म्हाडाला विनंती असेल की योग्य ते निर्णय घ्या, लोकांच्या हितासाठी निर्णय घ्या. ज्यांना लॉटरी लागेल त्यांना खूप खूप अभिनंदन, ज्यांना लागणार नाही त्यांना माझं मनापासून म्हणणं आहे की म्हाडाने व्याजासकट त्यांना अनामत रक्कम परत कराव्यात आणि पुढच्या लॉटरीसाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्या अशी विनंती म्हाडाने अर्जदारांना करायला पाहिजे. बघूया आता म्हाडा काय करतं. ही तर दिलासादायक बातमी आपल्या समोर आलेली आहे आणि मी लगेच तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्या समोर आलेलो आहे. जर कोणाला काही प्रश्न असतील, शंका असतील, लॉटरी जिंकल्यानंतर काय आणि आधी पण काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. परत एकदा सर्वांना मनापासून जय हिंद, जय महाराष्ट्र.